राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार प्रदेशाध्यक्ष आमदार माननीय श्री जयंत पाटील साहेब यांचा वाढदिवस सांगली शहर जिल्ह्याच्या वतीने महापालिका विधानसभा क्षेत्रात प्रत्येक बुद्रुक विविध विभागामध्ये पदाधिकारी कार्यकर्ते यांच्या हस्ते पाचशे एक ठिकाणी केक कापण्यात आले. याशिवाय आरोग्य शिबीर, शालेय वस्तूंचे वाटप, फळ वाटप, कानाचे मशीन वाटप करण्यात आले. त्यातच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक प्रदेश उपाध्यक्ष समीर कुपवाडे यांनी केक कापून वाढदिवस साजरा केला. श्रीकांत चौक मिरज येथे मिरज शहरातील प्रमुख पदाधिकारी नगरसेवक यांची उपस्थिती वाढदिवस साज यांच्या उपस्थितीत वाढदिवस साजरा करण्यात आला व मिरज शहरातील फाटक वृद्धाश्रमात असीम फकीर यांच्यासोबत फळे वाटप व लहान मुलांच्या आश्रमात केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. त्यावेळी उपस्थित माजी नगरसेवक प्रसाद मदभावीकर, विराज कोकणे, सज्जाद भोकरे, अलाबक्ष गाडेकरी, असीम फकीर, शब्बीर छलवादी, इम्रान तहसीलदार, दीपक भाऊ, पिंटू नदाफ, सोहेल तसेच भागातील युवक व ज्येष्ठ उपस्थित होते. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.